विधिमंडळ अधिवेशनामध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या नव्या आठवड्यामध्ये शेतकरी कर्जमाफीवरून सरकारला घेरण्यासाठी विरोधक सज्ज झाले. बच्चू कडूंची गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेली padyatra, काही शेतकऱ्यांनी मंत्रालयाच्या दिशेनं काढलेला मोर्चा आणि विरोधकांची आक्रमक भूमिका असं तिहेरी आव्हान सरकारसमोर असणार आहे. ladki bahin yojana आणि 3 महिन्यामध्ये सादर झालेल्या रेकॉर्ड ब्रेक पुरवणी मागण्या पाहता शेतकरी कर्जमाफीचा डोंगर सरकार कसा पेलणार याची उत्सुकता आहे. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
9 दिवसापासून माझ्या घरी मी साधा फोन सुद्धा केलेला नाही. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा कॉल मी ब्लॉक केलेला आहे. आमचं दुःख व्यथा समजून घेणार आहे कोण?
तुमच्या राज्यामध्ये श्रीकृष्णही सुरक्षित नाही, रामही सुरक्षित नाही राहिलं.
राज्यात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आता चांगलाच तापलाय. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उचलण्याची विरोधकांनी जोरदार तयारी केली आहे. निवडणूक जाहीरनाम्यात दिलेलं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं पाळावं अशी मागणी करत विरोधकांनी सरकारला घेरण्याची पूर्ण तयारी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी bachchu kadu गेल्या 7 दिवसांपासून padyatra करतायत. बच्चू कडूंच्या पायाला अनेक जखमा झाल्या आणि सूज देखील आली आहे. डोळ्यांवर काळ्या पट्ट्या, हातात विळे आणि रुमाल घेऊन सुरू असलेल्या पायदळ प्रवासात दिव्यांग बांधवही सहभागी झाले. शेतकऱ्यांच्या न थांबणाऱ्या आत्महत्यांवरून कडूंनी सरकारला गंभीर सवाल केलाय.
अचलपूरला श्रीकृष्णानं आत्महत्या केली आणि मी अन्नत्याग आंदोलन करत होतो तेव्हा रामानं आत्महत्या केली. तर तुमच्या राज्यामध्ये श्रीकृष्णही सुरक्षित नाही, रामही सुरक्षित नाही राहिलं. रामाचं मंदिर बांधता आलं पण श्रीकृष्ण आणि रामाची आत्महत्या तुम्हाला थांबवता आली नाही, त्याचा खरं तर निषेध करतो आहे. दृष्टीहीन असणारा आमचा अंध दिव्यांग कसा जगत असेल, कशी त्याची हाल अपेष्टा होत असेल, ही किमान दृष्टी आमच्या सरकारला आली पाहिजे, याच्यासाठी ही बांधली.
दुसरीकडे डोळ्यात अश्रू आणि संकटांचा भला मोठा डोंगर घेऊन लातूरमधील 2 शेतकरी मंत्रालयाच्या दिशेनं निघाले. सहदेव होणाळे आणि गणेश सूर्यवंशी अशी त्यांची नावं. पाठीवर नांगर घेऊन 500 किलोमीटरची पायपीट करून मंत्रालय गाठण्याचा त्यांचा प्रवास सुरू आहे.
कुटुंबियांचे फोन नंबरही ब्लॉक करून मंत्रालयाकडे चाललेल्या शेतकऱ्यांना आपल्या अश्रूंना बांध घालणंही अवघड झालंय.
2019 पासून आम्हाला एक रुपया विमा मिळाला नाही. ह्या कृषी विमा कंपनीच्या भल्याची विमा कंपनी आम्हाला 2 रुपये मिळू देत नाही आणि अशा परिस्थितीत आम्ही दाद फिर्याद मागायची कोणाकडे? आज मी निघालेलो आहे. गेल्या 10-9 दिवसापासून माझ्या घरी मी साधा फोन सुद्धा केलेला नाही. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा कॉल मी ब्लॉक केलेला आहे, कारण ही लढाई लढत असताना तिला कुठेतरी खंड पडू नये. पण आमचं दुःख व्यथा समजून घेणार आहे कोण? बघू, मुख्यमंत्र्याच्या दरबारात ही व्यथा पूर्ण होते, हा उद्याचा दिवसच ठरवेल.
राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. सरकारनं विधान परिषदेत मांडलेल्या आकडेवारीतून ही बाब स्पष्ट झाली. जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 2025च्या पहिल्या 6 माहीत एकट्या marathwada त 520 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. 2024 मध्ये याच कालावधीत 430 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. आत्महत्यांचं प्रमाण यावर्षी 20% वाढलंय. यापैकी सर्वाधिक 126 आत्महत्या एकट्या beed जिल्ह्यात झाल्यात. तर योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित करण्याचा प्रयत्न केला. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याची विरोधकांनी जोरदार तयारी केली आहे. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेच्या खर्चासोबत इतर योजना राबवण्यासाठी सरकारला चांगलीच कसरत करावी लागते. अर्थसंकल्पानंतर 3च महिन्यात तब्बल 57,000 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर केल्यामुळे सरकारच्या आर्थिक नियोजनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अशा अवस्थेत शेतकरी कर्जमाफीचं आव्हान सरकार कसं पेलणार आणि याबाबत नेमका काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, ABP Majha.